काय गणेशोत्सव आहे, आम्हाला काय अडचणी नाही आणायची. आम्ही अडचणी आणणारे असतो किंवा आम्ही काय म्हणू त्याला आडमुठेपणा असतो तर आम्ही काय म्हणलो असतो, आम्हाला शहरातून मुद्दाम मधून जायचं. राजकारण करायचं असतं तर म्हणलं असतं तर आम्हाला मधून जायचं, मुद्दाम विठीच धरायचं म्हणल्यावर आम्हाला एक देऊन टाका, आम्ही डायरेक्ट थेट आझाद मैदानाला शांततेत जाऊन बसतो. कारण गणेश मिरवणुकीचा, गणेशोत्सवाचा त्याचा तिकडं काही संबंध येत नाही, त्यांचे वेगळे मार्ग आहेत. हा, आम्ही जर मधून कुठून गेलो मग मात्र अडथळा आम्ही आणतो याचा अर्थ असा होतो. आझाद मैदानाला एकही मिरवणूक नसते आणि त्यामुळे तिकडं आमचा अडथळाच नाही. लालबागच्या बाप्पांचं वेगळी मिरवणूक किंवा अनेक अनेक कोणत्या कोणत्या आता ते वेगळ्या वेगळ्या मिरवणूक आहेत. आम्हाला एक रस्ता द्या, काही अडचण नाही. आझाद मैदानावरती आम्ही बरोबर जाऊन बसतो, तुम्हालाही ताण होणार नाही, आमच्याही लेकरा बाळाला गरिबाचा त्रास होणार नाही. साधा आणि सरळ विषय. आणि गेल्या वेळेस पण तसंच केलं होतं त्यांनी, एक रस्ता म्हणले आपण त्यांना देऊ, म्हणजे ट्रॉफिक मुंबईची जाम होणार नाही. आणि आता गणेशोत्सव आहे तर त्यांचा आणि आमचा संबंध येणार नाही, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला तिकडे, यांचे कार्यक्रम सगळे इकडे समुद्राकडे असतात. एकदम सोपं आहे. म्हणजे आम्हाला गरीबाला न्याय द्यायचा, राजकारण करायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. पण आरक्षण मात्र घेणार आहे आणि मला ते पाहिजे, सोडणार नाही आणि अंमलबजावणी पाहिजे.
त्यांनी सांगितलं त्यांचा रस्ता वेगळा आहे, कुठे ट्रॅफिकला त्रास होणार नाही.
आणि तुम्ही आम्हाला संध्याकाळपर्यंत जर रस्ता सांगितला तरी काय अडचण.
दादा मुंबईला येणार आहे आणि येताना रस्त्यामध्ये काय अडचण काही भेट घेण्यासाठी आलो.
मोबाईल मागे.
जो रूट आहे त्या रूट संदर्भात मी दादांकडनं माहिती घेतो.
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पाठवलं होतं का? मुख्यमंत्र्यांनी सांगण्यावरून तुम्ही आलात का?
तोपर्यंत माघार नाही, ते उद्या ठामपणे निघतात.
मी तुम्हाला आधीही सांगितलं आणि आताही सांगतो तुम्हाला की मी दादांची भेट कशासाठी घेण्यासाठी आलो आहे, तर दादाचा जो येण्याचा जो मार्ग आहे, जो रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये काही माझ्या मराठा बांधवांना काही अडचण व्हायला नको, त्यासाठी मी दादाची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो.
मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे त्यांनीच पाठवलं.
मुख्यमंत्र्यांनी काही तुम्हाला निरोप दिलाय का?
निरोप दिलाय का? काही चर्चा?
आता कसं आहे बघा, सगळे समाज बांधव मुंबईला येणार, तिथं गणपती आहे, गणपती हा मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो आणि मराठा बांधव येताना कुणालाही काही कशाही प्रकारची अडचण व्हायला नको, त्यासाठी मी मनोज दादांची भेट घेण्यासाठी आलो.
कारण भाजपचे प्रवक्ते जे आहेत त्यांनी
पुढे ढकलण्यात यावं अशी सातत्यानं
बघा, मी तुम्हाला वारंवार एकच सांगतोय आणि तुमच्या काय प्रश्न काय संपत नाही. मी त्यांना भेट कशासाठी भेटायला आलोय, येताना जो त्यांचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये कशाची त्यांना अडचण यायला नको, त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलो.
त्यांना मार्गात अडचण होऊ नये असं मुख्यमंत्र्यांनी
हो, आता मला सांगा, मराठे ज्यावेळेस आता गाड्या असणार सोबत आणि ज्यावेळेस मोर्चा, ज्यावेळेस आंदोलन मोर्चा निघणार त्यावेळेस रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे, काही ना काही अडचणी असणार. दादाने एक मार्ग सुचवला की आम्हाला एक बाजूचे तुम्ही रस्ते द्या, जेणेकरून येताना आम्हाला काही अडचण होणार नाही. आणि दादाला याआधी नवी मुंबईपर्यंत दादा आले होते, त्या संदर्भात त्यांचा अनुभव मी ऐकण्यासाठी आलो.
मार्ग बदलण्याची विनंती करणार का तुम्ही?
मार्ग बदलण्याची विनंती करणार?
मार्ग जो आहे तो मलाही सांगितलाय आणि आपल्या सगळ्यांना दादांनी सांगितलंय, पण मी परत एकदा दादांशी चर्चा करायला आलो की तो मार्ग कसा आहे आणि कशा प्रकारचा तो मार्ग असणार आहे, त्यांचा मुक्काम कुठं असणार आहे, मुक्कामाचं ठिकाण काय आहे, त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलो.
आंदोलनाबाबत काही बोलणार नाही का तुम्ही? त्यांनी मागे घ्यावं.
आंदोलनाबाबत मी आता विनंती केली दादाला की बाबा गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात मुंबईत साजरा केला जातो आणि येताना जे गणेश भक्त आहेत त्यांनाही त्रास नको, आपले मराठा बांधव येणार त्या मराठा बांधवांना पण त्यामध्ये त्रास नको. या संदर्भात मी आता दादांनी सुचवलं की आम्हाला एक मार्ग द्या, त्या संदर्भात बघू काय
तुम्ही काही विनंती करणार आहेत का आंदोलनासंदर्भात?
आंदोलन पुढे ढकला वगैरे.
त्यांनी आंदोलन मागे
म्हणजे तुम्ही माहिती घेण्यासाठी आला, थांबवण्यासाठी नाही आला.
आता तुम्ही जर कॅमेरा तुम्ही बाहेर येऊन गेले की आम्ही ते बोलतो दादाशी.
ओके, ठीक आहे.